जर त्यांना पालकमंत्री करायचंच होतं तर पहिल्याच टर्ममध्ये त्यांना पालकमंत्री माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं असतं. आताही त्यांनी आरडाओरड केल्यामुळं तो काही त्यांच्या मध्ये पडलेला दिसून येत नाहीये. तरी आजच्या ह्या पत्रकार परिषदेमध्ये अतिशय दोन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा, हा जो हेलिपॅड उभारला होता ह्याला कुठलीही प्रशासकीय मान्यता किंवा बाकीच्या काही गोष्टी ज्या तुमच्याकडे आता आहेत, माझ्याकडे सुद्धा आहेत, तुमच्या सगळ्या पत्रकारांकडे पण आहेत, ह्या नव्हत्या. ह्याबाबत मी सार्वजनिक बांधकाम विभागाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांना पत्र दिलं, त्यांची तक्रार केली, माहितीच्या अधिकारात माहितीसुद्धा मागवलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आज सकाळीच आम्हाला समजलं की ते कंत्राट रद्द केलं. आणि ह्यामागे जर का खरोखर काय असेल तर आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी जे पत्र दिलं हे त्याचंच यश आहे असं मला तरी वाटतंय. आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांना आम्ही शंभर फोन केले, त्यांनी काही रिसीव्ह केला नाही. त्यानंतर ह्यामध्ये असलेले सर्व जे अधिकारी आहेत हे दोषी आहेत आणि त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आजही आहे आणि उद्याही राहील. तुम्ही बघताय महाडमध्ये दवाखाना असेल, त्यानंतर बाकीची आता आपण म्हणतोय, आज सकाळीच मी माहिती घेतली बी डी ओ मॅडमकडून की नक्की महाडमधली परिस्थिती काय आहे, तर त्यांनी मला सांगितलं की महाडमध्ये सध्या पाच टँकर सुरू सुरू आहेत, सहा गावे आणि चौतीस वाड्यांसाठी, आणि नवीन प्रस्तावित चार गावं आणि सहासष्ट वाड्यांसाठी नवीन प्रस्तावित आहेत की टँकर सुरू करायचे. मग जर आमदार गोगावले सांगतात की मी करोडो रुपयाचा निधी आणला जलजीवन मिशनच्या माध्यमातून, तर मग तो निधी गेला कुठं? विकास कामं केली तर मग विकास कामं जागेवर दिसत का नाही? आणि ज्या अनेक गोष्टी आहेत ह्यामध्ये आपण बोलायला गेलो तर मी अनेक वर्षापासूनची माझी मागणी होती की तुम्ही आमसभा घ्या. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी गेल्या सरपंच झाल्यापासून आजपर्यंत आमदार साहेबांना एकच विनंती करतो की कुठेतरी आमसभा घ्या. मग आमसभा घेण्याचा धाडस आमदार गोगावले साहेब का दाखवत नाही हे आम्हाला समजत नाही. मी गटविकास अधिकाऱ्यांना सचिव म्हणून, आमसभेचे सचिव म्हणून त्यांना पत्र सुद्धा दिलं होतं की आम्ही सरपंच म्हणून लोकांकडे भावना आमच्या मांडायच्या कधी आमदारांकडे, कारण की आता कसं आलंय, आमदार म्हणजे एका पक्षाचाच आमदार म्हणून असंच सगळीकडे चित्र दिसतंय आणि पक्षप्रवेश करायचा आमच्या पक्षात आणि मग गावाची कामं करून घ्यायची, आणि अशा पद्धतीचं वातावरण महाडमध्ये आहे. त्यानंतर लोकांना परमनंट करू, लोकांना थर्ड पार्टी बंद करू, एवढ्या मोठ्या घोषणा त्यांनी केल्या होत्या निवडणुकीच्या आधी, त्या गोष्टीचं काय झालं ह्याचं पण उत्तर आमदार गोगावले साहेब काय द्यायला तयार नाही. अनेक गोष्टी आहेत ज्यामध्ये ह्या गोष्टी व्हायला पाहिजे होता. ॲडव्हान्समध्ये जी काही निकृष्ट दर्जाची कामं सुरू आहेत हे तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहितीच आहे. हे ॲडव्हान्समध्ये कामं चालू, ॲडव्हान्समध्ये केलेली कामं ही अतिशय निकृष्ट दर्जाची आहेत, त्याच्यावरती चौकशी झाली पाहिजे. ती चौकशी होऊन त्याच्यावरती जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करा, ते ठेकेदार जे आहेत ते ठेके रद्द करा, कायमचं बॅन करा अशा लोकांना की दर्जाच नाही अशा कामांना. असे कामं ही लोक जर करत असतील तर नक्की सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे. जनता म्हणून हा पैसा जनतेचा आहे, हा कुठल्या आमदाराचा खासदाराच्या घरातला पैसा नाही आहे. आज हा टेंडर एक करोड एकोणचाळीस लाखाचा जो टेंडर रद्द झाला हा जनतेचे पैसे वाचले, हे कोणत्या लोकांचे कुठल्या आमदारा खासदाराचे पैसे वाचले नाही. त्यामुळे आमचं हेच मागणं आहे की सगळ्यांना की बाबांनो, आमदार साहेबांना आता मागे तुम्ही बघितलं की आता रेतीचं उत्खनन केलं, त्याच्यामुळं जो आपला डोहा आहे आपला शेडाव नाक्याचा ते सगळं बॅकवॉटर गेलं मागे. आता आपण जे पिण्याच्या पाण्याचे टँकर कुठून आणतात हे भरून ते तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, पण जिथून आणत होते हे सगळं जे काही घाण पाणी, केमिकलचं पाणी ते पूर्ण आता ते रेतीचं काढल्यामुळे बॅकवॉटर मागे गेल्यामुळे ते पूर्णपणे खराब झालं, तो डोहा सुद्धा खराब होत आता झाल्याचं तुम्हाला दिसून येत आहे. आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी ह्याच्यावरती आवाज उठवणं गरजेचं आहे. महाडमधली जनता जी आहे ही का झोपले हे मला समजत नाही. आणि आमदार गोगावले साहेबांनी जी काही लाचार करून ठेवलेली लोकं आहेत आणि जी खरोखर म्हणजे त्यांना बोलायला कोण गेलं आमदारांना की हे असे पुढे येणार पगारावरची नोकरी आणि मग आम्हाला कधी बोलणार, ह्या गोष्टी बंद करा. आमदारांना निवडून दिलंय तर जनतेने जाब विचारण्याची सुद्धा हिंमत ठेवली पाहिजे. आणि मी एका गावचा सरपंच आहे, मी लोक प्रतिनिधी आहे, त्यामुळे मला तर विचारण्याचा अधिकार आहे. कारण की गावामध्ये कामच होत नसतील तर करायचं काय? माझ्यासारख्या गावामध्ये एखादा कोण गेला, उदाहरणार्थ मी सांगतो, पुरावा पण देईन, माझ्या गावातले काही लोक गेली आणि आमदारांना म्हटली साहेब हा रोड आहे चिकणीचा रस्ता, म्हणजे बाबा स्वामी समर्थ मठांच्या इथे रस्ता येतो, तर चिकणीचा रस्ता त्यासाठी काही लोक गेली तर लोक म्हणतात तुम्ही आमच्या पक्षातले नाही आहात, त्यामुळे आम्ही तो काय रस्ता करणार नाही, पक्षात प्रवेश करा मग रस्ता करू. हे आमदार महोदयांचे शब्द कितपत योग्य आहे? त्यामुळं कुठेतरी तुम्ही सगळ्यांनी ह्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. पत्रकारांनी सुद्धा ह्यामध्ये अनेक विषय जे तुम्हाला मी सांगितलं, तो एक दहिवाड वाकी मार्गे कडून जाण्याचा पुण्याला जाण्याचा जो मार्ग आहे त्या मार्गासाठी प्रयत्न केलेला दिसून येत नाही. अनेक लोकांचे आमचं म्हणणं मागे बोललं की तो रस्ता बऱ्यापैकी होत आला, तिकडे लक्ष घाला. महाड तालुक्यातूनच लक्ष दिलं जात नाही. वरनं मला वाटतं सुप्रिया सुळे खासदार आहेत, त्यांनी लक्ष घातलं, तिकडच्या ह्यांनी आमदारांनी लक्ष घातलं तर तिकडचं काम सुरळीत आहे, पण इकडून का होत नाही? मग आमदार गोगावले आता मंत्री आहेत, त्यांनी लक्ष घालायला पाहिजे, त्यामध्ये सुद्धा लक्ष घालून तयार नाही. लोकांना वाटतं की सोमनाथ वेळेला काय कामं नाहीत, आपला येतो चमकोगिरी करतो, आमदार आमदार गोगावले बोलतो. ह्या गोष्टी चमकोगिरी करण्यासाठी नाही आहेत. हे लोकांनी बोललं पाहिजे, ठरवलं पाहिजे. ह्याच्या माध्यमातून लोकांना पण समजलं पाहिजे की आपण ज्या माणसाला निवडून देतो त्या माणसाच्या प्रत्येक गोष्टीला आपण जाऊन विचारणा करण्याचं आपलं काम आहे. आपण त्या ठिकाणी अनेक मुद्दे आहेत, हे मी एक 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 मुद्दा घेऊ शकतो, कारण की आता मी असे काही मुद्दे लिहून आणले होते, काही हे राहिले. त्यानंतर बेकायदेशीर रेती उत्खननाचा विषय पुढारी पेपरला आलेली बातमी आम्ही वाचली. त्यानंतर ग्रामीण रुग्णालयामध्ये अकरापैकी केवळ तीनच डॉक्टर कार्यरत आहे अशी पुढारीची बातमी आम्ही आता वाचतोय. वैद्यकीय अधीक्षक प्रभारी तर अकरा पैकी केवळ तीनच डॉक्टर कार्यरत, ही पुढारीची बातमी आहे, आप्पाने <laughs> बातमी दिलेली आहे. त्यानंतर अनेक असे मुद्दे आहेत जे आमच्याकडे मुद्दे आहेत. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की नक्की ही जी काही महाडवर जे काही संकट आहे एक प्रकारे, हे संकट दूर कधी होणार? बाबा आपल्या आमदाराकडे आमदार नव्हते, मंत्री नव्हते म्हणून आपण समजू शकत होतो. आज आपले मंत्री आहेत, वजन आहे त्यांचं असं म्हणतात तिथले लोक, मला वाटत नाही वजन त्यांचं आहे, पण जर वजन असेल तर नक्की काहीतरी महाड तालुक्यासाठी त्यांनी करायला पाहिजे आणि जर करत असतील तर त्याचा नक्कीच लोकांना पण फायदा होऊ द्या. आज एवढा सगळं तुम्ही बघताय, दोन दिवस महाड तालुका काळोखात होता, दोन दिवस आम्ही किती प्रयत्न केले आमचं आम्हाला माहिती आहे. महाड एम I D सीच्या मध्ये पाईपलाईन खोदायला घेतली, ती खोदली आणि खोदताना एम एस सी बीची लाईन कट झाली म्हणून दोन दिवस तालुका आपला बंद राहिला लाईटीविना. मी त्यांना विनंती केली एक्झिक्युटिव्ह इंजिनियरांना की तुम्हाला नक्की काय प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी मला सांगितलं साहेब आम्हाला एक स्विच स्टेशन हवंय, सब स्टेशन हवंय, त्यासाठी जागा हवी, ती जर जागा दिली तर ह्या विभागाचा एक कायमस्वरूपीचा प्रश्न मार्गी लागेल. मी म्हटलो माझ्या ग्रामपंचायतमध्ये जागा आहे, तुम्हाला पंचायतीची जागा द्यायची जबाबदारी आमची राहील, आम्ही ग्रामस्थ देऊ. कारण की आमचं त्या ठिकाणी पंचायतीची जागा आहे, त्यानंतर आमची कलेक्टर ऑफ कोल्हापूरकडची शासनाची जागा आहे ती पण आम्ही देऊ शकतो. जर का तिथे आज सकाळी योगायोगाने आज सकाळीच एम एस सी बीचे अधिकारी जागेवरती जागा पाहणी करून गेलेले आहेत. आज मासिक सभा आता मी आटपून आलोय, तर मासिक सभेमध्ये आज आम्ही ठराव पण घेतलाय की जर सदरची जागा एम एस सी बीला पाहिजे असेल आणि तिथून तिथं जर का सबस्टेशन होणार असेल तर ती जागा आम्हाला देण्यास कोणत्याही प्रकारची हरकत नाही. संबंधित अधिकाऱ्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानग्या घेऊन त्यांनी त्या ठिकाणी सबस्टेशन उभा राहावं, आमची त्याला शंभर टक्के सहमती आहे. लाईटीचा प्रश्न अनेक वर्षांपासून मार्गी लागत नाहीये. अनेक विषय आहेत, म्हणजे थर्ड पार्टीचा विषय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. उद्योगमंत्री येऊन इथं किती ओरडून गेले की आम्ही आता थर्ड पार्टी रद्द करणारच. आज तरुण मुलांची अवस्था काय, माझ्या गावातल्या चौदा जणांचा पक्षप्रवेश घेतला हो, कशासाठी घेतला की तुला परमनंट करतो, ओझर्ड्याला सोडून माझ्याकडे ये. बिचारांनी एक वर्ष झाला गेला, आता शेवटी कंपनीचा राजीनामा दिला त्या माणसाने, पण त्याला काही परमनंट केलं गेलं नाही. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की गोगावलेंनी थापा ठोकायच्या बंद कराव्या आणि कामाकडे लक्ष द्यावं. जनतेचे प्रश्न आहेत, ग्रामीण जनतेचे प्रश्न. तुम्ही म्हणता ना आम्ही गरिबांचे शेठ आहोत, तर मग गरिबाकडे लक्ष द्या. गरिबांचे शेठ म्हणता म्हणता मुंबईत करोडोच्या प्रॉपर्ट्या घेतल्या गेल्या, गावागावात इकडे तिकडे प्रॉपर्ट्या घेतल्या गेल्या. अनेक असे विषय आमच्याकडे आहेत. आता ते बोलणं योग्य नाही, वैयक्तिक याच्यावर मला बोलायचं नाही, परंतु जनतेचा जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत तिकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि ह्या अधिकारी लोक ज्या आहेत त्यांना असं वाटतंय की आमच्या मागे आता कोण नाहीये, तर असं होणार नाही. आम्ही जनतेचे जो आवाज आहे हा पत्रकारांच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी बंधनकारक आहोत. आजही महाडमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जिवंत आहे, तो जिवंत राहील. येणाऱ्या काळामध्ये जे उत्तर द्यायचं आहे मग ते रस्त्यावरती उतरून द्यायची वेळ आली तरी.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.